Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
लग्न जुळत नसल्याच्या नैराश्यातून युवकाची आत्महत्या. sangrampur तालुक्यातील बावनबीर गावातील घटना. बुलढाणा जिल्ह्याच्या sangrampur तालुक्यातील बावनबीर गावात एका एकतीस वर्षीय तरुणाने लग्न होत नसल्याच्या नैराश्यातून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. संतोष शहादेव घाटोळे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. संतोष हा आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. तो शेतमजुरीचं काम करायचा. वय निघून जात असतानाही लग्न जुळत नसल्याने त्याने हा टोकाचा निर्णय घेतल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी सोनाळा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.